All India SC/ST Railway Employees Association कारखाना शाखा मनमाडच्या वतीने केंद्रीय कार्यकारिणीच्या कार्यक्रमानुसार अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्या आरक्षणाला वर्गीकरण व क्रिमिनल लागू करण्याचा निर्णय दिला आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारने कायदा करून जुने आरक्षण द्यावे यासाठी मुख्य कारखाना प्रबंधक, केंद्रीय इंजिनिअरिंग कारखाना येथे कारखाना शाखेचे अध्यक्ष सतीश केदार यांच्या नेतृत्वाखाली भव्य विरोध प्रदर्शन करण्यात आले. यावेळी मुख्य कारखाना प्रबंधक सचिन मुंगसे पाटील यांना निवेदन देण्यात आले. 1 ऑगस्ट 2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्या आरक्षणासंदर्भात वर्गीकरण व क्रिमिलेयरची अट लागू करण्याचा निर्णय दिला. सदर निर्णय अनुसूचित जाती जमाती या घटकावर अन्यायकारक असून त्या संदर्भात केंद्र सरकारने सदर निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय निष्प्रभ व्हावा यासाठी संसदेत कायदा करून सदर घटकांना दिलासा द्यावा, तसेच न्यायव्यवस्थेतील कॉलेजियम पद्धत बंद करून भारतीय न्यायिक सेवेची निर्मिती करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी मुख्य कारखाना प्रबंधक सचिन मुंगसे पाटील यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर All India SC/ST Railway Employees असोसिएशनच्या मागणीला पाठिंबा दर्शविला व उचित कारवाईसाठी हेडक्वार्टरला हे पाठविण्यात येईल असे सांगितले. यावेळी विविध संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला. Awaaz N News Marathi, Manmad.
तक्रारी आहेत आपल्या, तर त्याच्यासाठी CWM workshop तुमच्या पाठीशी आहेत आणि तुमचं नियोजन पॉझिटिव्हली आपण हेडक्वार्टरला पाठवून त्याचा पाठपुरावा करू.
धन्यवाद.